नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. फलटण नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे आणि उमेदवारांच्या प्रचाराला अतिशय गती आलेली आहे. दिग्गज नेत्यांच्या कोपरासभा होत आहेत, त्याचप्रमाणे नेते मंडळी मतदारांच्या घरी जाऊन भेटीगाठी हे घेत आहेत आणि या नगर परिषदेच्या निवडणूक रणधुमाळीमध्ये महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांच्या सभा होणार आहेत. उद्या 28 तारखेला दुपारी 2 वाजता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री श्री एकनाथ शिंदे यांची सभा फलटण नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ गजानन चौक, फलटण येथे होणार आहे. यावेळेस श्रीमंत अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर हे शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत आणि उद्या या सभेसाठी ज्यांचा एक डायलॉग "काय झाडी काय डोंगर" संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाला, असे शहाजी बापू पाटील हे सुद्धा सभेला येणार असल्याची चर्चा लोकांमध्ये चालू आहे आणि उद्याच्या या सभेमुळे राजे गटामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होईल आणि या सभेचे रूपांतर हे राजे गटाच्या विजयामध्ये होऊ शकतं. राजे गटातर्फे सभा झाल्यानंतर माजी खासदार गटातर्फे सभा होणार का व या सभेला बाहेरून मोठे नेते कोण येणार हे अद्याप जाहीर झालेले नाही. फलटणची निवडणूक ही सध्या अतिशय अटीतटीची झालेली आहे, कारण श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे आपल्या राजकारणाची सुरुवात ही त्यांचे वडील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याप्रमाणे फलटण नगर परिषद नगराध्यक्षपदापासून सुरुवात करत आहेत. फलटण सध्या फलटण तालुक्यामध्ये शिक्षण, रोजगार, आरोग्य, रस्ते, शुद्ध पाणी या समस्या आहेत. नवीन तंत्रज्ञानाने मुलांना शिक्षण मिळाले पाहिजे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये AIच्या तंत्रज्ञानाने शेतकरी हे ऊस शेती करत आहेत. रोजगाराच्या अनेक संधी तालुक्यामध्ये उभ्या राहिल्या पाहिजेत. आमच्या ग्रामीण भागामधून एखाद्या व्यक्तीचे हात किंवा पाय मोडल्यानंतर फलटणच्या सरकारी दवाखान्यात गेल्यानंतर तेथे त्याच्यावरती उपचार होत नाहीत, तर त्याला सातारा किंवा पुणे या ठिकाणी पाठवले जातं. फलटणचं उपजिल्हा रुग्णालय हे सुसज्ज व 100 बेडचं करण्याची खरं तर गरज आहे, जेणेकरून तालुक्यातील सर्व व्यक्तींना सर्व आजारांचा लाभ हा फलटणच्या सरकारी दवाखान्यामध्ये घेता येईल. फलटण शहरातून पाण्याचा केनॉल गेला असला तरी लोकांना 24 तास शुद्ध पाणी प्यायला भेटत नाही. या या काही स्थानिक लोकांच्या काही समस्या आहेत आणि या समस्या नेते मंडळी मनावर घेतील व त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतील व विकासाचं राजकारण करतील ही आपण अपेक्षा बाळगू. उद्याच्या श्री एकनाथ शिंदे यांच्या सभेचा निवडणुकीवर काय परिणाम होतो हे आपण पुढे पाहूया व या सभेला माजी खासदार गटातर्फे काय उत्तर दिलं जातं हेही आपण पुढे पाहूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.